फ्रान्समध्ये पॅरिस इथे क्रीडा विश्वातला महाकुंभ अर्थात ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात झाली आहे. पाहुयात स्पर्धेच्या ताज्या घडामोडी. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये अवघ्या एका गुणानं भारताची नेमबाज मनू भाकर हिचं स्पर्धेतलं तिसरं कांस्यपदक हुकलं. आज झालेल्या महिलांच्या पंचवीस मीटर पिस्टल प्रकाराच्या अंतिम फेरीत अठ्ठावीस गुणांची कमाई करत मनू चौथ्या स्थानी राहिली. एकाच ऑलिम्पिक स्पर्धेत दोन कांस्यपदकं पटकावत मनूनं इतिहास रचला आहे. तिरंदाजीत रिकर्व्ह प्रकारात दीपिका कुमारीला पराभवाचा सामना पत्करावा लागला. उपांत्यपूर्व फेरीच्या सामन्यात दक्षिण कोरियाच्या प्रतिस्पर्धीनं दीपिकाचा सहा चार असा पराभव केला. त्याआधी जर्मनीच्या मिशेल क्रोपेनचा सहा चार असा पराभव करत दीपिकानं उपांत्यपूर्व फेरी गाठली होती. उपउपांत्यपूर्व फेरीत भजन कौरलाही पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे दीपिकाच्या पराभवासह भारताचं तिरंदाजीतलं आव्हान आता संपुष्टात आलं आहे. नेमबाजीत पुरुषांच्या स्कीट प्रकारात अनंतजीत सिंग नरुका चोवीसाव्या स्थानी राहिला. नौकानयन स्पर्धेतल्या डिंगी प्रकारात आज झालेल्या चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या फेरीनंतर नेत्रा कुमानन शहाण्णव गुणांसह चोवीसानी चोवीसाव्या स्थानी राहिली, तर विष्णू सर्वानंद त्र्याऐंशी गुणांसह तेविसाव्या स्थानी राहिला. पुढील फेरी उद्या होणार आहे.